हात तुझा घे
कोकण शाहीर भूषण पुरस्कार सोहळा जो मागील अनेक वर्ष सोहळा प्रदान करण्यासाठी सन्माननीय माजी आमदार आणि या कलेतलेच एक कलाकार स्वतः शक्तीवाले म्हणून त्यांनी अनेक वर्ष पायात घुंगरू बांधून नाच केलेला आहे, असे आपले माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेब इथं उपस्थित आहेत. दोन हजार पंचवीस सालातला कोकण शाहीर भूषण पुरस्कार या ठिकाणी आम्ही आता देणार आहोत आणि तुरा पंथातल्या शाहिराचा सन्मान करणार आहोत. आणि मी सन्माननीय गांधी साहेबांना विनंती करणार आहे, आपण आपल्या शुभ हस्ते तुरा पंथातले दोन हजार पंचवीस सालचे कोकण शाहिरी भूषण पुरस्कार प्राप्त शाहीर आहेत मंडणगड तालुक्यातले पालेगावचे शाहीर सखाराम गोपाळ माळी. मी त्यांना विनंती करतो आपण पुढे यावं. सन्माननीय गांधी साहेब, सन्माननीय चव्हाण साहेब, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. या मंडणगड तालुका पालेगावाहून त्यांच्याबरोबर माळी साहेबांबरोबर आलेली जी सगळी मंडळी, मला वाटतं त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा आलेले आहेत, होय ना? माळी वहिनी जवळ असाल तर आपण कृपया विनंती आपण आपण या, कारण कुठल्याही पुरुषाच्या यशाच्या मागे अर्धांगिनीचा सुद्धा तितकाच मोठा वाटा असतो. शाहीर सखाराम गोपाळ माळी, कोकण शाहीर भूषण पुरस्कार प्राप्त, तुरा पंथातले, मंडणगड तालुका पालेगाव. या माळी बुवांवर आलेली सर्व मंडळी, माळी बुवांच्या अर्धांगिनी सुद्धा इथं आलेल्या आहेत. एखादा कलाकार किंवा एखादा माणूस तेव्हाच मोठा होतो जेव्हा पत्नीचं मोठं सहकार्य असतं. जवळजवळ सगळी मंडळी आज पाले गावाहून आपल्या या जुन्या जाणत्या शाहिरासाठी बघा मंडणगडाहून जवळजवळ गाव इथं आलेलं आहे, तर जोरदार टाळ्या होऊ द्या.
थांबायचं नाय, थांबायचं नाय, वाट वाहू दे दाही दिशा, थांबायचं नाय, लढत जा लढत जा.